नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर बघा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ई के वाय सी ही बरेच महिलांनी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही. तर आपण ती स्टेप बाय स्टेपमध्ये ही ई के वाय सी कशी करायची तर तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ई के वाय सी या यावर क्लिक करायचे. तर त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अशा प्रकारे एक नवीन वेब समोर येईल. तर त्यावरती तुम्हाला सर्वप्रथम विचारले जाईल की म्हणजे लाभार्थी आधार क्रमांक, म्हणजेच की जी महिला ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे तर त्या महिलांनी सर्वप्रथम आपला आधार क्रमांक येथे टाकायचा आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक नवीन कॅप्चर कोड म्हणजे तुमच्या मोबाईलप्रमाणे एक नवीन कॅप्चर कोड तेथे दिसेल. तर तो कॅप्चर कोड तुम्ही येथे नमूद करायचा आणि खाली आल्यानंतर तुम्हाला येथे पाहू शकता की या प्रकारे दोन ऑप्शन दिसतील. तर त्यापैकी मी सहमत आहे तर यावरती क्लिक करून तुम्ही पुढे तुमचा म्हणजेच की आधार क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक आहे तर त्यावरती तुम्ही ओ टी पी पाठवा तर यावरती क्लिक करायची. तर त्यानंतर तुमच्या आधार कार्डाला जो मोबाईल नंबर लिंक आहे तर त्यानंतर त्यावर तुम्हाला एक ओ टी पी मिळून जाईल. तर तो ओ टी पी तुम्ही तिथे नमूद करून सबमिट बटनावरती क्लिक करायचे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसरे पेज समोर येईल. तर त्यावरती तुम्हाला अशा प्रकारे विचारले जाईल की वडील किंवा पतीचे आधार क्रमांक. तर यामध्ये तुम्ही पती किंवा वडिलांचे आधार क्रमांक येथे नमूद करायचा आणि तुमच्या मोबाईलवरती आलेला कॅप्चर कोड म्हणजेच की सर्व मोबाईलवरती हा वेगवेगळा कॅप्चर कोड येत असतो. तर हा उदाहरणार्थी कॅप्चर कोड आहे. तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती आलेला कॅप्चर कोड तुम्ही येथे नमूद करायचा आणि नमूद केल्यानंतर पहिल्या पेजप्रमाणे तुम्ही येथे मी सहमत आहे तर यावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमचे वडील किंवा पतीच्या आधार क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक आहे तर त्यावरती एक ओ टी पी मिळून जाईल आणि तो ओ टी पी टाकून तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक करून पुढे तुम्हाला तिसरे आणि शेवटचे पेज समोर येईल. तर त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम वर तुमचे वडील किंवा पतीचे नाव दिसून जाईल आणि त्यानंतर दुसरे ऑप्शन म्हणजेच की तुम्हाला येथे तुमची जात म्हणजेच की कास्ट विचारली जाईल. तर तुम्ही ती कास्ट येथे टाकायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला पहिला ऑप्शन दिसेल की तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी किंवा सेवानिवृत्त वेतन घेत आहे किंवा नाही तर हे विचारलेले आहे. तर जर तुमच्या कुटुंबातील कोणी सेवानिवृत्त वेतन घेत नाही तर तुम्ही येथे होय ऑप्शन निवडायचे आणि जर तुमच्या कुटुंबातील कोणी सरकारी किंवा सेवानिवृत्त वेतन घेत असेल तर तुम्ही तेथे नाही म्हणून निवडायचे.
आणि दुसरे ऑप्शन म्हणजेच की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित किंवा एक अविवाहित योजनेचा लाभ घेत आहे, तर यामध्ये सुद्धा तुम्ही होय म्हणून ऑप्शन निवडायचे. आणि त्यानंतर खाली दिलेल्या या बॉक्समध्ये टिक मार्क करून तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक करायचे आणि तुमच्या पुढे तुमची e-KYC ही सक्सेसफुली झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एक नवीन मेसेज समोर येईल. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन अपडेट्समध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.